आज आपण आलेलो आहे उंबरगाव हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो वलसाड गुजरातमध्ये. आज आपण हा किल्ला पाहणार आहे.
किल्ल्याची फक्त एवढीच वास्तू या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे व ग हा कोट पाहण्यासाठी पाच मिनिटाचा वेळ पुरेसा होऊन जातो आपणासाठी.
हॅलो. उंबरगाव शेवटचा किल्ला आहे उंबरगाव. आता मग जाणार भुईसरला.
या ठिकाणी पाहू शकतो आपण उमरगावच्या कोटाची ही अशी शेवटची वास्तू, चौथरा फक्त या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे. बाकी सर्व अवशेष काळाच्या ओघामध्ये नष्ट झालेले आहेत. फक्त एवढाच या ठिकाणी या कोटाचे अवशेष आपणाला पाहायला भेटत आहेत. पाहू शकतोय आपण असा हा कोट आपला व एवढे अवशेष या ठिकाणी शिल्लक राहिलेले आपणाला पाहायला भेटत आहेत. उंबरगाव कोटाचे थोडेफारच अवशेष आपणाला पाहायला भेटतात, त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता आपण याच्या बाजूला दिंडू, तडगाम हे जे किल्ले आहेत, मरोली हे पाहावेत ही एक विनंती. दहा मिनिट या ठिकाणी मोजून आपणाला वेळ जाईल. धन्यवाद.
बापरे. परी परी.
उंबरगाव कोटाचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. समोरच्या बाजूस पाहू शकतोय या उंबरगावचा या ठिकाणचा भाग. ठिकाणी आपणाला या उंबरगावच्या कोटाचा अवशेषाचे भाग पाहण्यास भेटत आहे व समुद्र किनारा.
ટેકરા આ ચેવો ટેકરો હોય એમ ટેકરા જતી ગયો. આ ઈયોના આટલો ટાઈમ થયો તો હવે તો ગટ્ટુ કાકાને એમ લેવા જાવ ટેકરા. પછી એ વચ્ચે મોકલીએ
मुंबईमुळे कोकण प्रांताचे उत्तर कोकण व दक्षिण कोकण असे दोन भाग पडले. वसई ते दमण हा पट्टा उत्तर कोकण म्हणून तर अलिबाग ते कारवार हा पट्टा दक्षिण कोकण म्हणून ओळखला जातो. यातील उत्तर कोकणात बराच काळ पोर्तुगीजांची सत्ता असल्याने वसई ते दमण या सागरी पट्ट्यात त्यांनी बांधलेले अनेक लहान मोठे गडीवजा कोट पाहायला मिळतात. यातील बहुतांशी कोटांची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली असून थोडेफार शिल्लक अवशेष आहेत. पोर्तुगीजांची निर्मिती असलेला पण काळाच्या ओघात पूर्णपणे नामशेष झालेला उमरगाव हा असाच एक किल्ला आहे. एकेकाळी स्वराज्यात असणारा हा प्रदेश भाषावार प्रांत रचना करताना व इतर काही कारणामुळे गुजरात राज्यात सामील झाला. कधीकाळी हा किल्ला स्वराज्यात असल्याने आपण या किल्ल्याचा उल्लेख आपल्या महाराष्ट्रातच करतो. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील किल्ल्यांची भटकंती करत असताना उंबरगाव किल्ला अस्तित्वात नसला तरी ते नेमके स्थान पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेला आहे. उंबरगाव किल्ला म्हणजे एक लहान चौतारा व बुरुजाचा पाया इतकेच अवशेष शिल्लक असून उर्वरित कोट पूर्णपणे नष्ट झालेला आहे. उंबरगाव रेल्वे स्थानक ते कोट हे अंतर सात किलोमीटर अंत असून रेल्वे स्थानकातून खाजगी रिक्षाने या ठिकाणी जाता येते. कोट पाहण्यासाठी उंबरगाव समुद्रकिनारी असलेला बोटीचा धक्का या ठिकाणी यावे लागते. वरोडी नदी जेथे समुद्राला मिळते त्या ठिकाणी खाडीमुखावरच असलेल्या लहानशा उंचवट्यावर हा किल्ला बांधलेला आहे. या नदीत शिरणारे कोणतेही गलबत या किल्ल्याच्या नजरेतून सुटणे अशक्य. यावरूनच या किल्ल्याचे महत्त्व अधोरेखित होते. इतर कोणतेही अवशेष नसल्याने पाच मिनिटात आपली ही गडफेरी पूर्ण होते व किल्ला पाहून झाल्यानंतर समोरच्या बाजूस आपणाला या ठिकाणी सूर्यास्ताच्या वेळेस खूपच सुंदर फोटो आपण काढू शकतो, हे पाहू शकतोय. या आपण अशा सूर्यास्ताच्या वेळी काढलेले मोहक व सुंदर फोटो आपण या ठिकाणी पाहत आहे. खूपच सुंदर आणि निसर्गरम्य परिसर या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटतो. टेकडीवरून दूरवर पसरलेला अथांग समुद्र तसेच वरोडा नदीच्या दुसऱ्या घाटावरील नारगोल गाव नजरेस पडते. साधारणतः सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी उभारलेल्या या टेहाळणीवजा किल्ल्याचा मुख्य उपयोग जलमार्गाचे रक्षण करणे हा होता. हे सगळे लहान आकाराचे कोट, टेहाळणी बुरुज, लांब पल्ल्याच्या तोफा यांचा वापर करीत पोर्तुगीजांनी उत्तर कोकणातील समुद्री मार्गावर आपले साम्राज्य वसवले. सतराशे सदतीस ते सतराशे एकोणचाळीसच्या वसई मोहिमेदरम्यान हा कोट मराठ्यांच्या ताब्यात आला आणि पोर्तुगीजांचे या भागातून उच्चाटन झाले ते कायमचे. असा हा आपला उंबरगाव या तालुक्याच्या ठिकाणी असणारा किल्ला खूपच सुंदर आहे. परंतु काळाच्या ओघामध्ये या कोटाचे फक्त थोडेच अवशेष आता दाखवल्याप्रमाणे शिल्लक आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण गडफेरी करण्यास आला तर आपला भ्रमनिराश होऊ शकतो. परंतु या ठिकाणचा समुद्रकिनारा व संध्याकाळचे मोहक वातावरण यामुळे आपले या ठिकाणी जो आपला थकवा किंवा या ठिकाणी जो आलेला हिरमोड आहे तो पूर्ण नाहीसा होतो. आपण या गुजरात दौऱ्यामध्ये एकूण नऊ गडकोट केले ते तुम्हाला मी सांगत आहे. प्रथम आपण सोलसुंबा हा किल्ला केला. सोलसुंबा किल्ला पाहून आपण पलगाम या ठिकाणी गेलो. त्याच्यानंतर आपण संजान हा किल्ला पाहिला व संजान पाहून झाल्यानंतर खतालवाडा या ठिकाणचा कोट पाहिला. तो कोट पाहून आपण दमन या ठिकाणी गेल्यानंतर नाणी दमन व मोठी दमन असे दोन किल्ले पाहिले.
व ते किल्ले पाहून त्याच्यानंतर आपण indragad या ठिकाणी आपण आलो व indragadkilla पाहून झाल्यानंतर आपण तडगाम या ठिकाणी आलो. तडगामचा किल्ला पाहिल्यानंतर दिंडू, मरोली व आपण आता आलेलो आहे ते उंबरगाव या ठिकाणी. असे आपण एका दिवसामध्ये दहा ते अकरा किल्ले आरामशीर करू शकतो. त्याच्यामुळे या ठिकाणचे आपण सफर करत असताना आपण वेळेचे नियोजन करून सर्व किल्ले एका दिवसात पाहू शकतो. त्याच्यामुळे गुजरात आपण दौऱ्याची चांगली सुरुवात करू शकतो. असे हे गडकोट पाहण्यासाठी आपल्या Jay adventures या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याच्यावर आपणाला ऐतिहासिक, धार्मिक गडकोट, गिरिदुर्ग, वनदुर्ग, जलदुर्ग, स्थलदुर्ग, गडी कोट, नगरकोट असे खूप काही किल्ले पाहण्यास भेटतात. तसेच प्राचीन मंदिर मंदिरे पाहण्यास भेटतात व यासोबतच आपण पालघर या जिल्ह्यातील किल्ले करू शकतो. पालघर जिल्ह्यामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात किल्ले पाहण्यास भेटतात. माझ्या माहितीनुसार माझ्याकडे जवळपास अठ्ठावन्न गडकोटांची यादी आहे. त्याच्यामध्ये तेरा आपण गिरिदुर्ग व जवळपास पंचेचाळीस हे आपणाला भूदुर्ग किंवा समुद्रदुर्ग किल्ले आहेत. तेरा जे किल्ले आहेत त्याच्यातील आपणाला बल्लाळगड झालं, जीवदानी देवी व भवानगड हे सोप्यामध्ये गणले जातात. बाकीचे जे किल्ले आहेत त्याच्यावर चढण्यासाठी साधारणतः आपणाला दीड तास एक तासाची वेळ लागतो. परंतु एप्रिल ते जून हा पिरियड सोडून आपण या ठिकाणी आलात तर तो काळ सर्वोत्तम राहील, कारण एप्रिल ते जून या काळामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गरमी असते. त्याच्यामुळे डोंगरी किल्ले आपण या पिरियडमध्ये अवॉइड केले पाहिजे. आपण दमणमधील नाणी दमण व मोठी दमण हे किल्ले पाहून आल्यानंतर त्याच्याजवळच indragad हा खूप सुंदर आणि देखणा असा किल्ला आहे. किल्ला पाहण्यासाठी आपणाला अर्धा ते पाऊण तासाची वेळ पुरेशी होती, परंतु त्या ठिकाणी आपण ज्यावेळेस दमणला आल्यानंतर तो किल्ला जरूर पाहावा हीच एक अपेक्षा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय संध्याकाळच्या अशा सुंदर आणि मोहक वातावरणात आपण या ठिकाणी सूर्यास्ताचा आनंद घेत आहे व समुद्रकिनारी या ठिकाणी आल्यानंतर आपणाला एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा भेटून जाते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला Jay adventure हा चॅनल. या चॅनलवर मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप किल्ले पाहण्यास भेटतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल.